Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. <laughs> इकडे बघते मी माझं काम करायला, म्हणजे ना जवळपास सगळ्यांच्या घरामध्ये हे काम आज चालू असेल, माती बारीक करून ठेवायचं उद्याच्या घटासाठी, तेच माझं काम चालू आहे. आणि भक्ती माझ्या मागे फक्त ना टिरटी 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 उगाच करत राहिले, कधीपासून माझ्या मागे बसली. एक तर तिला म्हटलं थोडीशी माती चेच माशी, एवढा तुला कंटाळा आलाय तर, तर ते पण करत नाही. बघा काय करते बघा, नुसतं मी बारीक करून ठेवली माती, ते फक्त असं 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 करायचं चाललंय तिचं. हे घे दगड घे,
भूक लागली मला, काय हे खाऊ असं.
खा ग, धर धर बघते खा, लय भारी लागते, खाऊन बघ.
ही ही
<laughs> ती बारीक केलेली तू कशाला उगाच हे करत बसलीस, एवढी बारीक छान करून ठेवली.
हे बघ, अशी बारीक केले. उद्या घट बसणार आहे.
अजून तर उद्या घटाच्यासाठी तयारी चालू आहे. तुला भक्तीला संध्याकाळी आत्ता किती वाजलेत? वाजले साडेपाच वाजलेत. आणि भक्तीला आता संध्याकाळची भूक लागली आहे. कशाची लागली तुला? मॅगीची लागली. तिला म्हटलं चहा बिस्किट खा, दूध घे, वरण भात खा, नाही मॅगीच खायची. आणि मला ती तिला द्यायची नाही. त्याच्यामुळे ना अशी ना नुसतं ही पोरगी माझला दमवत असते. आता काय करतेस? आता काय करतेस? आत्ता ग बाई भूक गेली
बरोबर.
झाली बाळ, कशाला नको. केवढी माती घेतली बघा,
हे बघ, जरा जरासं करायचं असतं, इतकं जास्त पण नाही काय. पहिला जरा जरा असं,
जरा जरा करून कधी व्हायची ती.
जराशी ओली आहे ती थोडी थोडी, त्याच्यामुळे हे बघा असे गोळे बनायला त्याचे.
हम्म तरी किती दिवस झाले आता, चार पाच दिवस झाले माती आणून, म्हणून तर एवढी वाळली. तर काय हा पाऊस तर सारखं चालूच आहे.
दगड
काल पण पाऊस, आता पण वातावरण पूर्ण वातावरण झालं. आणि गौरांगनं ना एवढी छान माती आणली आहे, ह्याच्यामध्ये खडे तर अजिबात नाहीत. म्हणजे एवढ्या सगळ्या मातीमध्ये की नाही मला एवढे पण खडे सापडले नाहीत ना, पूर्ण अशी एवढे अशी एवढे.
केवढे
अगं हा खडा नाहीये, थांब, हा खडा नाही आहे बघ, माती आहे. तू साईडला टाकू नको, माती आहे ती ओली माती असल्यामुळे घट्ट झाली, खडे नाही आहेत. चांगली पोरग्यानं माझ्या माती आणली. झाली का तुमची सगळ्यांची तयारी घटस्थापनेची? मी ना काल जाऊन महत्वाचं
कुठं गेला पप्पा आमचे कुठं गेले बघा, माग गेला कुठं.
पप्पा पप्पा मागं गेलेत, कुठे गेले ग पप्पा? सगळीकडे फिरत असतात ग, म्हणून ते फिरतंय सगळीकडे. तर काल ना जाऊन हा ब एक खडा मिळाला. काल मी जाऊन मला जे म्हणजे धान्य परत ते
धन्य
मध्येच हिची कधी पण आरती चालू होते. गणपती गेले की मला जे जे काय काय लागणार आहे ना ते तर मी ते सगळं ना घेऊन आले. म्हणजे पत्रावळी लागेल, धान्य लागेल, लोटकं लागेल आणि काय फुलं, फुलं पानं.
लागल कोल्हापुरी भाषा लाग लागल
अरे केळी आणायची आहेत, काका असेल तोपर्यंत घेऊन ये जा काय.
लागल. गरम पण लय व्हायलंय.
गरम पाऊस बाहेर आहे, पाऊस रोज संध्याकाळी पा पाऊस येतो, पण दिवसभर एवढं ऊन आणि गरम होतं की नाही.
सकाळी एवढं ऊन असतं.
बघते मी महत्त्वाचंच काम करायचं राहून गेलं. माहिती एवढा मोठा सण दसरा आलाय
पण पात काढला नाही.
आणि मी चौरंग तर काढायचा आहे, पार्लरमध्ये गेले नाही माहिती आहे का. काल मला जायचं होतं, भक्तीला आश्चर्य झालं असेल. काल जायचं होतं पण काल पाऊस खूप होता संध्याकाळी आणि त्याच्यामुळे ना मी फक्त ते गडबडीनं घेतलं, जे पानं आणि फुलं वगैरे होतं ना, तर ती तेवढी घेतलीत आणि मी आणि गौरांग गेलो होतो, ते तेवढं घेऊन पटकन आलो. जे महत्त्वाचं होतं ते राहिलंच त्याच्यात. आणि मी जाणार आहे कुठं तरी फिरायला उद्या,
हमको छोड़ के
पोरांना, बा नवऱ्याला, संसार सगळं सोड सगळं सोडून मी जाणार आहे उद्या.
जो तुम जाओगे बड़ा पछताओ बड़ा पछताओगे बड़ा पछताओगे.
नाही नाही, तिकडं जे इकडं जाणार आहे मी तिकडे तिकडे जाताना मी पस्तावत नाहीये बाळ, मला उलट आनंद होतो. येणार आहेस का तू? येणार आहेस? नाही असं पण नेणार नाही तुला. हो असं
मी केलेली आहे माती, ज्यांना पाहिजे त्यांनी या आणि घेऊन जावा.
एवढी सगळी का मला लागणार नाही खरं, तरी पण मी करून ठेवले, कारण की ह्याच्यामध्ये ना थोडंसं हे मोठे मोठे दगड आहेत ना, ते मी उद्या जरासं असं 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 हलवायचं.
काय येऊ भांडी. मला मम्मी सांगितलं इतकी छोटीशी भांडी घालून बसतेस.
भक्तीची मांडी घालण्याची पद्धत दाखवते तुम्हाला, थांबा. मी
मी अशी बसते अशी. हीच घेते, हीच आहे का नाही?
नाही नाही ही नाही नाही तेवढी नाही.
हे जरासा घे जरा एवढंच. मग असं नाही बसत मी.
अय भक्ती मांडी घालून बस. ऐ गो खडा रुतला खडा रुतला.
कुछ बी नाही नाही एवढं फाकून नाही बसत, हे असं बसते.
नाही असं नाही, एवढी मोठी नव्हती काय अशी भक्ती मांडी घालून ना अशी बसते काय.
मला माहिती आहे हे कुछ बी.
फक्त हे जरासं ऐ गो हा जरासं हा जरासं एवढी एवढा जागा तिला लागते.
ते दादाचं घर असते, ते दादाच असते तसं.
म्हणून मी तिला काल काय म्हटलं, बाळ म्हटलं आपण मुलीच्या जातीनं कसं जरा व्यवस्थित बसावं किंवा मांडी जरा छोटी घालावी, तर लगेच मला ना त्याच गोष्टीवरून सारखं सारखं असं टोमणे माराले बघती. तर चला ऐ ग सॉरी सॉरी सांडले परत. आणि तर धान्याचे ना तीन पाकिट आणलेत मी मिक्स धान्याची, दाखवते.
धन
हे ना छोटी छोटी म्हणजे
जिरा आहे बघा, जिरं त्याच्यात, परत जिरं.
काय जिरं मोहरी सगळं आहे. तर ना हे सगळं मिक्स धान्य आहेत ना, तर हे सगळं मी तीन पॅकेट पाच रुपयाला एक पॅकेट होतं. मग गेल्या वेळेला मी सुट्टे आणले होते, तर त्याच्यामुळं कसं ते वीस रुपयाचे भरपूर आले होते. मग ते हे असं सगळीकडे आता पॅकिंग आहे ना, तर मग म्हटलं तीन पॅकेट घेऊया. दोन मला असे पण बास होतील, तरी पण माती जरा जास्त आहे म्हणून मी हे तीन पॅकेट घेतले. ह्याच्यामध्ये काय काय माहिती आहे काय, भात म्हणजे जुन भाताला का भातच म्हणतात, भात आहे, गहू आहे, मका आहे, परत सोयाबीन आहे, मग आणि काय काळे वाटाणे का काळे ते आहेत, जुंधळा आहे, मोहरी पण आहे याच्यामध्ये, परत शाळू आहे, चण्याच्या चणाचे हे आहेत, असे बरेच काय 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 ह्याच्यामध्ये आहेत.
तांदूळ. शाळू.
हे धान्य जे जे धान्य लवकर उगवून येतं ना ते ह्याच्यामध्ये ते बहुतेक घालतात. तर मी हे तीन पॅकेट आणले. एवढी माती आता चला हे सगळं मी बारीक करून छान असं ठेवते, कारण की मला उद्या खरोखर हां मिक्सरला लावूया की पाणी घालून पेस्ट करूया की त्याची.
मिक्सरला लावूया का आपण बाबाला?
तर मला ना उद्या थोडंसं म्हणजे बारा ते एक वाजेपर्यंत सगळं म्हणजे घरातलं सगळं आवरून, देवपूजेचं सगळं आवरून, घटस्थापना वगैरे करून बारा ते एक वाजेपर्यंत मला जायचं आहे दीडशे किलोमीटर लांब. म्हणजे हे दीडशे नाही खरं, एकशे वीस पर्यंत होतं.
कशाने जाणार आहेस? कशाने कशाने जाणार आहेस?
तर लाल परीनं मी जाणार आहे उद्या.
हे बघा, मी केली बारीक बारीक केली.
मी ना हे लसूण ठेचतात ना ते न ठेचत बसले.
मी बघा.
जास्त जास्त काय असं दगड नाही आहेत, म्हणजे होते लगेच,
हे घे, मी केली बघ.
त्याच्यातच होत, त्याच्यातच त्याच्यात ना अगं नाहीये.
तर त्याच्यात दगड आहे, त्याच्यातच होत आहे बघा, दगड आहे की नाही?
हे ना उद्या काय करायचं माहितीये काय, हे असं जरा असं थांब दाखवते.
पाणी घालायचं.
हे बघ, असं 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 करायचं, असं हे वरती येतं ना, हे हे वरती येतं, हे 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 वरती येतं ना, अगं टाकलीस त्याच्यात, हे ना वरती येतं, हे बाजूला काढायचं आणि हे आहे बारीक ते ना घालायचं, बास होतं एवढी.
मला माहिती केल्या माझं. मग बघ, ही माती पहा आणि ही माती पहा.
ही माती पहा आणि ही कोण पण अशी मूठभर माती घेऊन कोण पण असं बारीक एकदम करेल. तर एकाच ह्याच्यामध्ये ना मी काढून ठेवते ही.
बास.
तर मला उद्या केवढी झाली
खाऊन बघू का?
खा की,
पण त्यात कोणी शिशी केली असेल.
शी घाण. ए खाशील खरोखर मूर्ख आहेस.
टेस्ट होईल की काय?
आता भूक लागली होती खात होतीस तेव्हाच खाशील की नाही.
आता मी डायरेक्ट इकडनं.
काळी माती, काळी माती खातात, डोहाळे लागतात.
संपलं. चलो, तर आता उद्या आपण छान असं घटस्थापना करता वेळी भेटूया. आता मला थोडंसं अजून माझं बाकीचं कामाला माळ, परत फुलांची माळ वगैरे,
कामाला माळ कामाला माळ करायची आहे, फुलाची माळ करायची आहे का.
मला माळ वगैरे थोडंसं ना बेसिक बेसिक आहे ते सगळं मला आवरून ठेवायचं आहे.
आणि आज मी मम्मीचा शर्ट घातले.
माझी कपडे भक्तीला बसत होते, बस बसतायत.
बसत होते काय मम्मीला काय जरा भूक लागल्या वाटतं.
माझी कपडे भक्तीला बसतायत. एवढी बारीक होते मी.
काय होतीस तू?
बघ होतीस काय झाली, काय होतीस तू, काय झालीस तू, फुगा. तर तब्येत वाढल्यामुळं माझी टी शर्ट आहे ती भक्ती यूज करते. ठेवून ठेवून म्हटलं पॅन्ट नाही, टी शर्ट यूज करते.
पॅन्ट नाही, पॅन्ट यूज.
तर चलो उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर please like share subscribe.
like share subscribe करायला विसरू नका.